शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी आता आकाशकडे रागाने बघत असते आणि अथर्व म्हणतो की हे बघ, या नोट्स दिल्या होत्या त्या प्रशांतने आहेत, हे बघ या नोट्स आहेत, तुला खरं वाटत नसेल तर. त्यावेळेला मग आता भूमी म्हणते की आकाश, तुला मैत्री क्रमांक 4 माहीत आहे ना, मैत्रीमध्ये पूर्णपणे पारदर्शकता हवी. आकाश म्हणतो की हो, माझ्या लक्षात आहे. भूमी म्हणते की मग तू असं का वाटतंय की काहीतरी लपवतोय आणि तू इतका भांबावला का आहेस? तेव्हा तो म्हणतो की नाही, मी कुठे भांबवलंय आणि मी कुठे काय लपवतोय. भूमी म्हणते की नाही, मला तुझ्या चेहऱ्यावरून दिसत आहे की तू काहीतरी लपवत आहेस. त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते की ठीक आहे, हरकत नाही, मला जरा तुझ्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं, तू कुठे निघाला होतास? तेव्हा आकाश म्हणतो की मला जरा जायचं आहे, कसं आहे ना, डॉक्टर येणार आहेत ना, त्यांच्या पायाच्याबद्दल ॲडवाईस घ्यायची आहे म्हणून बाकी काही नाही. तेव्हा भूमी म्हणते की नाही नाही, मला जरा खरंच महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, तू नंतर नाही का जाऊ शकत? तेव्हा आकाश म्हणतो की नाही अगं भूमी, डॉक्टर आहे ना थोडाच वेळ असतात आणि परत ते निघून गेले तर प्रॉब्लेम होणार, परत उद्या मला डॉक्टर मिळणार नाहीत, म्हणून मला आताच काही ते जाऊन बघावं लागेल. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की पण तुम्ही तिघं तिघं काय करत आहात तिकडे जाऊन आणि प्रशांत? तेव्हा तो म्हणतो की हो, मी पण जरा आकाशदादाबरोबर जाऊन येतो असं आता भूमीला तो म्हणतो आणि त्यानंतर तिघेही आता आकाश तिथून पळ काढायला बघत असतात. भूमी म्हणते की नाही, मला असं काहीतरी खरंच वाटतंय की तुम्ही काहीतरी लपवताय, मी काहीतरी सांगायला बघते आणि तू ऐकत नाही. तेव्हा आकाश म्हणतो की हो भूमी, तुझं जे काही असेल ना ते मी नक्की ऐकेन परत आल्यावर, आता मला जरा निघू दे, काय आहे ना माझी घाई आहे आणि डॉक्टर गेले तर पुन्हा प्रॉब्लेम व्हायचा. मग आता प्रशांत म्हणतो की हो हो बरोबर आहे आकाश दादाचं, आम्ही निघतो. आणि आकाश म्हणतो की मी येतो, हा गेलो आणि हा परत येतो, डॉक्टरांकडे जाऊन येतो असं म्हणून आता आकाश तिकडून पळ काढायला लागतो. भूमी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण मात्र तो काही थांबत नाही. तिथून अथर्व, प्रशांत आणि आकाश निघून जातात आणि भूमी म्हणते की हा असा का, मी इतकं काहीतरी सांगण्याचा याला प्रयत्न करत होते पण हा का ऐकला नाही. आता तिला खूप जास्त चीड आलेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमी म्हणते की इतकं काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं पण हा माझा ऐकत नाही, आता याचं काय करू मी, हा मला झालेला भास तर नव्हता, खरंच तो व्यक्ती तिथे होता, आता आकाशला ती कसं दाखवू मी, असं भूमी म्हणत असते. तर अभिजित आणि रागिनी दोघेजणही गोडाऊनमध्ये असतात. तो तांडेल येतोय की नाही याची वाट बघत असतात. अभिजित म्हणतो की त्या तांडेलला भूमीने तर बघितले आहे, खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या आकाशला भूमी जाऊन तर नक्कीच सांगणार आहे की त्या तांडेलला तिने बघितलं आहे, कारण त्यावेळेला तिला भास झाला, आपण तसं म्हणून टाळलं, आता तसं म्हणून टाळणार नाही, कारण कसं आहे ना, आकाशचा विश्वास बसेल. आता जर तिच्याकडे फोटोज आहे आणि ती ठरली डिटेक्टिव्ह, ती डिटेक्टिव्ह आहे म्हणून ती काहीही करू शकते आणि तिच्या कामाच्या बाबतीत आपण काहीच बोलू शकत नाही. आता तरी सध्या तिला काही करता येणार नाही, पण तांडेलचा काहीतरी आपल्याला हिशोब लावला पाहिजे. आणि हो, लक्षात आहे ना तुला पुढे काय करायचं ते? तेव्हा तो म्हणतो की हो, मला पूर्णपणे लक्षात आहे आई.
मी कोणतीही गडबड करणार नाही. नंतर तिकडे तांडेल येतो. तांडेल म्हणतो की मला इथे कणाला बोलवलं आहे? तेव्हा अभिजित म्हणतो की अरे, आज जे काही झालं आहे त्याच्यावरनं बोलायचं होतं. आणि तो म्हणतो की मग ती पोरगी कोण होती, तिचा तुमचा काही संबंध आहे का जिने माझे फोटो काढले? तेव्हा रागिनी म्हणते की ती तीच मुलगी होती जिचा बोट ब्लास्टमध्ये संबंध आहे आणि बोट ब्लास्टमध्ये जिला मारायची होती ना ती तीच होती. हे ऐकून तांडेल घाबरतो. तो म्हणतो की मग आता माझं नाव तिने घेतलं तर, माझ्या नावाला काहीतरी करेल तर, पोलिसांना माझं वर्णन बिर्णन सांगितलं तर? तेव्हा रागिनी म्हणते की हो ना, तेच व्हायला नको म्हणूनच बंदोबस्त करायचा आहे. तेव्हा मग तो म्हणतो की करा काहीतरी, लवकर करा, नाहीतर पोलिसांचं माझ्यावर लक्ष राहील. तेव्हा ती म्हणते की गप्प बस, जास्त आवाज चढवायचा नाही आमच्यावर. अभिजित म्हणतो की तिने तुझं बोट ब्लास्ट हे नाव देखील ऐकलं आहे, तू त्या दिवशी शहाणपणा केलास ना आमच्या बंगल्यात येऊन. आता लगेच तो म्हणायला लागतो की मग त्या पोरीचा काहीतरी बंदोबस्त करा, तिला गायब करा. तेव्हा तो म्हणतो की बंदोबस्त तर करायचा आहे म्हणून तर तुला इथे बोलवलं ना. तेव्हा आता तिथून त्यांची माणसं बाहेर येतात आणि तांडेलचं तोंड दाबून त्याला तिथे घेऊन जातात. नंतर रागिनी म्हणते की झालं, आता याचं काम तर झालं, याचं तोंड बंद झालं, तर पुढचं बघूया काय करायचं ते. दुसऱ्या दिवशी हनुमान उत्सवाची तयारी सुरू झालेली असते. भूमी ही फुलांच्या पाकळ्या बाजूला करत असते आणि त्याचा सजावटीसाठी वापर करत असते आणि तिच्या डोक्यात सततचे तांडेलचे विचार सुरू असतात. तो तांडेल दिसतो, त्यानंतर झालेल्या सगळ्या गोष्टी, तिने काढलेला फोटो आणि नंतर जेव्हा भूमी आकाशला तो फोटो दाखवायला येते तेव्हा आकाश बघत नाही, हे देखील तिच्या मनाला लागलेलं असतं. त्यानंतर आता भूमी ही आकाश फोनवर बोलत असतो तिथे तिचं लक्ष जातं आणि ती विचार करते की याच्याशी मला बोलायचं होतं, हा बोलला की परत आल्यावर बोलेन, पण तरीही हा बोलत नाही आहे, हा असा कसा वागतोय, म्हणजे मैत्री विसरलाय वाटतं हा, मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं पण हा माझं काही ऐकायलाच तयार नाही, असं सगळं आता ती बोलून दाखवते. त्यानंतर ती विचार करते की आकाशशी बोलून मन मोकळं करू की रागिनी मॅडमशी बोलू का या विषयावर? नको, रागिनी मॅडमशी नको, कारण मागे त्या मला भास झाला असं ठरवून मोकळ्या झालेल्या, आताही भास झाला असंच म्हणतील. तर मानसी आणि अथर्व दोघेजणही फुलं घेऊन येतात आणि दोघांनाही माळ ओवायची असते म्हणून दोघे तिकडे जातात. तेव्हा आता आजी म्हणत असते की काय रे, दोघं जण भांडताय कशाला? मानसी म्हणते की दरवेळेला याचं असंच असतं, काही काम करायचं असलं तर प्रत्येक वेळेला पुढे पुढेच करायचं असतं. तेव्हा रागिनी म्हणते की अरे तुम्ही दोघं गप्प बसा रे, हनुमान उत्सव आहे उद्या आणि भांडताय कशाला? आणि खरंच ही सगळी तयारी करत असताना आपल्याला असं खरंच वाटतं की आपण सेवेकरी आहोत, बाकी कोणी नाही. अशी उत्सवाची मजा करताना फारच मजा येत असते. त्याच वेळेला अथर्व म्हणतो की हो ना, ती रुईची फुलं बघायची होती पण हिचं काहीतरी वेगळंच होतं. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की हो, म्हणूनच मी माझं माझं काम हातात घेतलेलं आहे. बघा, मी शेंदूर कालवायला घेतला आहे, मला माहिती आहे रागिनीच्या हाताला लागला तर तो काही 4-5 दिवस जायचा नाही, म्हणूनच मी स्वतःच्या हातात ते काम घेतलं आहे. आणि रागिनी म्हणते की आईने नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे मला दिवा पंत्या करायचं काम दिलेलं आहे. इकडे सगळी हसी मजाक सुरू असते आणि भूमीचं लक्ष मात्र वेगळीकडेच असतं. भूमी टेन्शनमध्ये असते. आता भूमी म्हणते की मी कोणाशी बोलू? आकाश तितक्यात येतो आणि म्हणतो की बोल ना.
भूमी म्हणते की याला माझ्या मनातलं ऐकू गेलं की काय? आकाश म्हणतो की अगं बोल ना, कसली मदत करायची आहे तुला? तयारी करतेस ना, मी मदत करतो. भूमी म्हणते की नको, काही गरज नाही आहे त्याची, कसं आहे ना मी एम्प्लॉई आहे या घरची, त्याच्यामुळे माझं काम मलाच करू दे. तेव्हा आकाश म्हणतो की अगं या घरची एम्प्लॉई तू नंतर आहेस, आधी माझी मैत्रीण आहेस. तेव्हा ती म्हणते की मैत्रीण म्हणून मैत्रीण या शब्दाचा इन्सल्ट करू नकोस तू, राहू देत, मी माझं काम करते, असं म्हणून ती निघून जाते. मानसी येऊन आकाशला म्हणते की मला कळलं आहे काय झालं आहे ते, बहुतेक ताई बहुतेक रुसली आहे तुमच्यावर. तेव्हा आकाश म्हणतो की हो रुसू देत, पण उद्या तुझी सगळी नाराजी दूर होणार आहे मला माहिती आहे. तेव्हा मानसी आता आकाशकडे बघून हसायला लागते आणि आकाशही हसत असतो. आकाश म्हणतो की बहुतेक काहीतरी तिला हर्ट झालेलं दिसते, बघतो मी ते. नंतर पौर्णिमा इथे आता अभिजित येण्याची चाहूल घेते आणि डोळ्यामध्ये उगीचच पाण्याचे थेंब टाकून रडायला सुरुवात करते आणि म्हणते की खरंच आता मी काय करू, मला खूप जीव द्यावासा वाटतोय. तितक्यात अभिजित म्हणतो की अगं काय झालं, तू अशी का रडत आहेस? तेव्हा मानसीने काय केलंय हा प्रकार सगळा अभिजितला पौर्णिमा सांगते. ती म्हणते की आत्तापर्यंत आकाश आणि भूमी तर डोक्यावर मिऱ्या वाटतच होते, आता मानसीनेही सुरुवात केलेली आहे. मानसीने मला कानाखाली वाजवली आणि मला म्हणाली की अथर्व हा तुमच्यापेक्षा कसा उजवा आहे आणि आकाश अथर्वकडे सगळ्या जबाबदाऱ्या आणि बाकीची कामं कसा देतो ते सगळं समजावून सांगत होती. मला खरंच खूप राग आला. म्हणजे याचा अर्थ आपल्याला काहीच किंमत नाही का? प्रत्येक वेळेला आपणच का असं आडवं राहायचं मला कळत नाही. त्यांना झुकतं माप दिलं जातं आणि आपलं असं. आणि म्हणते की अथर्व हा तुमच्यापेक्षा हुशार आहे आणि त्याच्याकडे सगळी कामं जाऊ शकतात. त्याच वेळेला आता मानसीची ही मजल झाली, बघतो मी तिला काय करायचं ते. आता असं म्हटल्यावरती लगेचच पौर्णिमा गालातल्या गालात हसते. म्हणू लागतो की खरंच या अथर्वाचं काय चाललंय ना मला नक्कीच बघितलं पाहिजे आणि त्याला मी बघतो बरोबर कसं करायचं ते. सगळ्या कामं स्वतःकडे घ्यायची आहेत का याला, मीच बघतो ना आता ही सगळी कामं त्याच्याकडे कशी जातात ती. पौर्णिमा आता गालातल्या गालातच हसत म्हणते किंवा मस्तपैकी काडीपेटी लावून दिलेली आहे मी, आता या मानसीची मिजास ना मी कशी उतरवते तेच बघा. तितक्यात आता भूमी ही रूममध्ये येऊन आईशी बोलू लागते. ती म्हणते की आई मला आकाशशी बोलायचं होतं पण तो कसा वागला कळलं ना माझ्याशी. अगं मला बोलायचं आहे पण महत्त्वाचं तो बोलणार कधी माझ्याशी. तितक्यातच आकाश येतो आणि म्हणतो की भूमी अगं काय झालं? तेव्हा ती म्हणते की तू इथे कशाला आला आहेस? तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी तुझ्यासाठी ही निळ्या रंगाची साडी दिली होती ना, अगं ही नको नेसूस, त्यापेक्षा ही नेस ना, निळा रंग ना मला आवडत नाही. भूमी म्हणते की तुझी चॉईस बघायला मी काय तुझी बायको आहे का? तेव्हा आकाश म्हणतो की हो हीच साडी नेस, आणि तो निघून जातो आणि बाहेर येतो. त्याची ही सगळी स्ट्रॅटेजी असते. भूमी म्हणते की अच्छा निळ्या रंगाची साडी तुला आवडत नाही का, आता मी मुद्दाम हीच करणार, तू माझं ऐकत नाही तर मी तरी तुझं कशाला ऐकू. आकाश मनातच म्हणतो की भूमी खरंच तो खूप क्यूट आहेस. दुसऱ्या दिवशी हनुमानाची पूजेची तयारी झाली असते. आकाशला अथर्व घेऊन येतो आणि बोलो पवनसुत हनुमान की जय असं म्हणून आकाश आता तिकडे देवाच्या तिथे येतो आणि पाया पडत असतो. नंतर हनुमानाची छान अशी मूर्ती घरात प्रतिष्ठापन केलेली असते आणि सगळेजण तिला नमस्कार करत असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे पौर्णिमा आणि बाकीचे सगळे उपस्थित असतात, मात्र भूमी आलेली नसते. आजी अभिजितला म्हणत असते की बरं का अभिजित, आज पूजा तुझी करायची आहे, म्हणजे आकाशला बरं नाही म्हणून तुला करायचं आहे, पण हे सगळं व्यवस्थित जबाबदारीने करायचं आहे तुला, कळलं ना? तुझ्यावर आम्ही नीट जबाबदारी टाकतोय, नीट व्यवस्थित पार पाडायची आहेस. तेव्हा आता पौर्णिमाला हे ऐकून राग येतो. तितक्यात रागिनी बोलून मोकळी होते की अगं आई, त्याच्यावर ठेवूया आपण विश्वास, करेल तर सगळं व्यवस्थित, असं आता रागिनी बोलून दाखवते. तितक्यातच आता आकाशचं लक्ष मात्र मागे मागे असतं आणि त्यावेळेला अथर्व म्हणतो की अरे हो, मला कळतंय, भूमी येण्याची वाट बघत आहेस तू, येईल भूमिताई. आणि खरंच तीही माझ्या भावाचा किती अंत बघत आहे, अजूनही आलेली नाही. आणि आता इथे आकाश हा सारखं सारखं मागे वळून बघत असतो आणि सगळ्यांना ते समजत असतं. तितक्यातच भूमी निळ्या रंगाची साडी नेसून येते. आकाश मागे वळून पाहतो आणि त्याचे डोळे अगदी चमकतात. भूमी अगदी सुंदर दिसत असते. भूमीच्या हातात चमेलीच्या तेलाचा दिवा असतो, जो की हनुमानाला लावायचा असतो. भूमी ही आता येत असताना रागिनी तिच्याकडे बघत असते. आजीही हसायला लागते आणि म्हणते की आकाश, बघितलंस का, तुझी साडी दिली होती ती अगदी निळ्या रंगाची साडीच भूमीने नेसलेली आहे आणि किती सुंदर आणि गोड दिसते बघ, असं म्हटल्यावर आकाश आणखीच तिच्याकडे बघायला लागतो. भूमी पुढे येते आणि भूमी हसत हसत सगळ्यांकडे बघत असते. भूमीला पाहिल्यावरती सगळेजण खूपच खुश असतात. भूमीचा तो लुक पाहून आकाश तर अगदीच घायाळ झालेला असतो. नंतर भूमी तो तेलाचा दिवा आणून आजीच्या हातामध्ये देत असते. आजी म्हणते की अगं बाळा भूमी, मी काही पूजा नाही करणार आहे आज, आज पूजा अभिजित करणार आहे, त्याच्यामुळे तो दिवा त्याच्या हातामध्ये दे, असं म्हणून भूमी ही अभिजितच्या हातामध्ये दिवा देते आणि आजी भूमीला म्हणते की खरंच खूप छान दिसत आहेस तू. आता भूमी ही बाजूला होते, अभिजितच्या हातात ती दिवा देते आणि बाजूने आकाशच्या बाजूने ती अशीच जात असताना ती मुद्दामच आकाशकडे लक्ष नाही असं दर्शवत असते. मात्र आकाश तिचा हात घेतो आणि तिचा हात पकडून तो तिच्याकडे बघायला लागतो. भूमी त्याच्याकडे बघते आणि काय झालंय असं इशाऱ्यानेच विचारते. त्याच वेळेला आकाश आता तिला खाली वाकायला सांगतो आणि त्यानंतर भूमी ही थोडीशी खाली वाकते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी, तुला माहिती आहे का, मला निळा रंग आवडत नाही असं मी सांगितलं होतं ना तुला, पण आज तुला निळ्या रंगामध्ये पाहून या निळ्या रंगाच्याही प्रेमात मी पडलेलो आहे, असं म्हटल्यावरती आता भूमी त्याच्याकडे बघतच राहते आणि आकाश हा हसत असतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे भूमी ही बाबांची येण्याची वाट बघत असते. ती म्हणते की बाबांची हनुमंतावर इतकी कृपा आहे, पण अजूनही ते आले कसे नाहीत म्हणून ती फोन करत असते. आता आकाश म्हणतो की भूमी, अगं देवाची पूजा करून घे, देवाला दर्शन कर आणि प्रसाद घे. त्याच वेळेला आता ती देवाला हात जोडते आणि प्रसाद घेत असताना आकाश म्हणतो की हनुमानाचा कृपाप्रसाद हा तिथे तुझ्या समोर उभा आहे. आता बाबा चालत आल्यामुळे भूमीला खूपच मोठा आनंद झालेला असतो. भूमी ते सगळं बघत असते आणि भूमी म्हणते हे सगळं कसं झालं बाबा? तेव्हा ते म्हणतात की बाळा, हे सगळं झालं ते हनुमंताची कृपा आणि आकाशरावांचे भरपूर प्रयत्न. हे ऐकल्यावर ती त्याच्याकडे बघतच राहते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.